पलूस येथे नवीन बसस्टँड जवळ समर्थ कॉलनीतील भगवा रक्षक चौक येथे न्यू जाधव कॉम्प्लेक्स या सात मजली अडतीस प्लॉटच्या रेसिडेन्शियल अपार्टमेंटचे बांधकाम नगर परिषद मंजूर प्लॉटप्रमाणे न बांधता नियमबाह्य सुरू आहे. यामुळे कॉलनीसह परिसरातील नागरिकांना याचा नाहक त्रास होत आहे. याबद्दल वारंवार समर्थ कॉलनीतील नागरिकांनी माननीय जिल्हाधिकारी सो सांगली व पलूस नगर परिषद यांना लेखी तक्रारही दिली. याबद्दल माननीय जिल्हाधिकारी सो यांनी नियमबाह्य बांधकामाबद्दल पलूस नगर परिषदेला लेखी पत्रही दिले व चौकशी करा असा आदेशही दिला. पण या सर्व कामात गोलमाल आहे. यामुळे येथील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तरी प्रशासन अधिकारी नेते मंडळी यांनी लक्ष घालून जाधव कॉम्प्लेक्स यांचे नियमबाह्य चाललेले बांधकाम करीत थांबवावे व बिल्डरची पण चाललेली हुकुमशाही थांबवावी, अन्यथा आम्हाला आगामी येणाऱ्या निवडणुकीत वेगळा विचार करावा लागेल असा एकमुखी निर्णय समर्थ कॉलनीतील नागरिकांनी दिला. यावेळी समर्थ कॉलनीत रहिवाशी कमिटीचे अध्यक्ष माननीय योगेश जाधव, मेंबर सोमनाथ पाटील, प्रशांत खारगे, अनिकेत पाटील, सागर पुदाले, विशाल पाटील, समर्थ पाटील, अभिषेक कोळी, गजानन पाटील, शैलेश पाटील, आविष्कार कोरेकर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, आम्ही सर्वजण अ, पलूसमधील समर्थ कॉलनी येथील रहिवासी आहोत. अ, आमच्या कॉलनीमध्ये गेली दोन वर्ष झालं अ, न्यू जाधव कॉम्प्लेक्स या नावाने अडतीस अ, फ्लॅटची रेसिडेन्शियल अपार्टमेंटचं बांधकाम सुरू आहे. अ, स- सदरचं बांधकाम हे नगर परिषदेने दिलेल्या मंजूर करून दिलेल्या प्लॅनप्रमाणे होत नाही आहे. यामुळे कॉलनीतील सर्व अ, सर्वांना आम्हाला याचा त्रास होत आहे. अ, या संबंधात आम्ही पलूस नगर परिषद अ, प्रशासनास वारंवार त- लेखी व तोंडी तक्रार देऊन सुद्धा यावरती नगर परिषदेने अ, काही अ, उपाययोजना केलेली नाही. जिल्हाधिकारी कार्यालय अ, या ठिकाणी अ, आम्ही स्वतः सर्वांनी जाऊन आम्ही निवेदन दिलेले आहे. अजूनपर्यंत अ, यावरती अ, प्रशासनाकडून कोणतीही कारवाई झालेली नाही. अ, संबंधित अनधि- अनधिकृत कार अ, बांधकामावरती लवकरात लवकर प्रशासनाने योग्य ती कारवाई करावी, अन्यथा आम्हाला पूर्ण कॉलनीतील रहिवाशांना अ, अ, भविष्यात येणाऱ्या नगर परिषदच्या अ, इलेक्शनवरती ब- बहिष्कार सुद्धा टाकण्याची वेळ आली तर आम्ही मागं पुढं बघणार नाही. सर्वांनी याची नोंद घ्यावी आणि लवकरात लवकर अ, याच्यावरती काहीतरी कार्यवाही व्हावी एवढी आमची सर्वांच्याकडून कॉलनीच्या अ, ल- नागरिकांकडून आम्ही अ, विनंती करत आहे तुम्हाला परत एकदा. जय हिंद, जय महाराष्ट्र.